आगामी लोकसभा निवडणूक दृश्यमान, पारदर्शक आणि प्रलोभनमुक्त पार पडण्यासाठी निवडणूक आयोगाकडून प्रयत्न सुरू आहेत. त्याचाच एक भाग म्हणून उमेदवारांची के वाय सी हे ॲप विकसित करण्यात आलेलं असून यात मतदारांना उमेदवाराची संपत्ती, त्याच्या नावावर नोंद असलेले गुन्हे, त्यांनी सादर केलेले प्रतिज्ञापत्र अशी सर्व माहिती मिळणार आहे. हीच माहिती मतदाना दिवशी मतदान केंद्रावरही देण्याचा आयोगाचा प्रयत्न असल्याची माहिती मुख्य निवडणूक अधिकारी श्रीकांत देशपांडे यांनी दिली. दरम्यान आचारसंहिता भंगाच्या तक्रारी श्री विजय या ॲपवर कोणालाही करता येणार आहेत. या ॲपवर दाखल झालेल्या तक्रारींवर पुढील शंभर मिनिटात पुरा कार्यवाही होणार असल्याचेही त्यांनी यावेळी सांगितलेलं आहे. आगामी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर श्रीकांत देशपांडे यांनी SANGLI लोकसभा मतदारसंघातील तयारीचा आढावा घेतला. यानंतर त्यांनी पत्रकारांशी संवाद साधला. यावेळी जिल्हाधिकारी डॉक्टर राजा दयानिधी यांच्यासह अधिकारी उपस्थित होते. देशपांडे म्हणाले, मतदारांना उमेदवारांच्या केवायसीमधून आपण कोणाला मत द्यायचे हे निश्चित करण्यास मदत होणार आहे. ॲपसोबतच ही माहिती मतदाना दिवशी प्रत्येक मतदान केंद्रावर उपलब्ध करून देण्याचा प्रयत्न आहे. तसेच पन्नास टक्क्यांपेक्षा जास्त मतदान केंद्रे वेबकास्टिंगमध्ये घेत आहोत. पूर्वी फक्त संवेदनशील मतदान केंद्रांसाठी ही यंत्रणा वापरली जात होती. आता अधिकाधिक मतदान केंद्र या कक्षेत येणार आहेत. निवडणुकीमध्ये दारू, पैसा अथवा अन्य कोणत्याही प्रलोभनांपासून मुक्तपणे पार पडण्यासाठी विशेष प्रयत्न केले जाणार आहेत. त्यासाठी वेगवेगळ्या इन्फोर्समेंट एजन्सीच्या संनियंत्रणावर भर आहे. राज्यात अशा बावीस एजन्सी असून मी स्वतः मुख्य निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून त्यावर नियंत्रण ठेवणार आहे. जिल्हास्तरावर देखील स्थानिक संनियंत्रक समिती काम करत राहील. त्यामुळे निवडणूक पारदर्शकपणे पार पडण्यासाठी मदत होणार आहे. तसेच ऐंशी वर्षांवरील आणि चाळीस टक्के अधिक दिव्यांगत्व असलेल्या मतदारांना आता घरबसल्या मतदान करण्यात येणार असल्याची माहिती त्यांनी यावेळी दिली आहे.
त्यावेळेला जेव्हा आपली यादी फायनल होईल की ह्या लोकांना होम वोटिंग द्यायची आहे, त्यावेळेला त्याच्या घरामध्ये आपण बूथ तयार करणार, त्याच्या घरातच. त्याला पोलिंग स्टेशन नाही, पोलिंग स्टेशनच त्याच्या घरात येणार. म्हणजे आमची पोलिंग पार्टी, त्याचे पोलीस संरक्षण, त्याचं ते कंपार्टमेंट सगळं असणार आणि त्याला ती पोस्टल बॅलेट देण्या देण्यात येईल आणि he can register his vote. ते पुन्हा सील केलं जाईल आणि त्या सील केलेले पाकिटं आपण कलेक्ट करून स्ट्रॉंग रूममध्ये आपण ठेवू. त्या स्ट्रॉंग रूममध्ये सुद्धा आपला सगळा हिशोब असेल. पॉलिटिकल पार्टीचे सुद्धा लोकं तिथे इन्व्हाइट केलेले असतात की किती लोकांनी मतदान केलं ते बघा. सगळं ट्रान्सपरंटली आपण करतो.
दिव्यांग असतील किंवा दिव्यांग असतील किंवा हे ते मतदान कसं म्हणजे ते कसं करतील ज्यांना दिसत नाही?
ज्यांना दिसत नाही त्यांच्यासाठी आपण ब्रेल लिपी तयार करतो. ब्रेल लिपीमधली मतपत्रिका असते. ब्रेल ब्रेल लिपीमध्ये जी मतपत्रिका असते त्याच्या आधारे आपला उमेदवार कुठल्या क्रमांकावर आहे ते त्याला कळतं. आपला जो बॅलेट युनिट आहे जिथे हे सिम्बॉल लोड केलेले असतात त्यामध्ये जिथे बटन आहे त्याच्या शेजारीच त्याचा क्रमांक ब्रेल लिपीमध्ये लिहिलेला असतो. He can identify कुठल्या क्रमांकाचा आहे आणि he can vote. ज्यांना ब्रेल लिपी वाचता येत नाही किंवा त्याच्याबद्दल माहिती नाही अशा लोकांना सहाय्यक म्हणजे त्याला त्याला काय म्हणतो आपण, कंपॅनियनची सोय उपलब्ध करून देतो. त्यासाठी कंपॅनियनसाठी एक फॉर्म असतो, तो भरायचा, ते गोपनीयता ती राखणार त्याची तिला शपथ घ्यायला लागते आणि मग तो त्याच्या वतीनं त्याच्याशी विचारून ते मतदान करतो. मतदान केंद्रावर सुद्धा अशा उमेदवार आणि त्यांची ही माहिती की जी ॲफिडेविटमध्ये पब्लिक डॉक्युमेंट पब्लिक डोमेनमध्ये आहे अशी क्रिमिनल रेकॉर्ड्स आणि उत्पन्नाची इन्कमची ही सगळी माहिती ही पोलिंग स्टेशनच्या परिसरामध्ये सुद्धा उपलब्ध करून द्यायचा प्रयत्न आहे की जेणेकरून तिथे आलेला मतदार ते पाहू शकेल, ॲक्सेस करू शकेल आणि त्याचा विचार करून आपलं मतदान करू शकेल. अशा प्रकारचं हे पारदर्शकपणा आणि डिस्क्लोजरला इलेक्शन कमिशन फार महत्त्व दिलेलं आहे. ही फार मोठी स्टेप आहे. त्यानंतर आपण मतदानाचा टक्का वाढवण्यासाठी सुद्धा अनेक प्रयत्न करत आहोत. यामध्ये आपण मोठ्या प्रमाणात विद्यार्थ्यांना सहभागी करून घेत आहोत.
Bureau report, S B N Marathi, Sangli.